चौक. मंडळी, मी बसलेलं आहे आपल्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूच्या ऑफिसमध्ये आहे. आज आपण जे बोलणार ना, 4 लाखाच्या प्लॉटबद्दल इथं आपण चर्चा करणार आहे. मला असं वाटतं की सगळे लोक जमावे. जमावे म्हणजे हा व्हिडिओ संपूर्ण एकदम तपशीलने ऐकावे. हा प्रूफ असणार आहे. मी खोटं बोलत नाही. मी जे काय बोलणार मनातून पण बोलत नाही. जे आहे माझ्याकडे लिस्ट, जी प्रॉपर्टी अवेलेबल आहे कासारी फाट्याची इथली, तर त्याच प्रॉपर्टीबद्दल मी इथं संपूर्ण डिटेल तुम्हाला देणार आहे. आता कासारी फाटा कुठला, तुम्हाला कुठला आठवतं ते तुम्ही बघून घ्या, पण व्हिडिओ संपूर्ण बघितलं तर तुम्हाला कळणारच की कासारी फाटा कुठला. तर जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मी कासिम शेख, जे बघता तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे, पण मी एजंट ब्रोकर नाही आहे. तुमच्या समोर जे येतो ना, मी एक साधा सामान्य आणि कुटुंबातला माणूस म्हणूनच येतो मी. आणि मी जे सांगतो ना तुम्हाला सत्य आणि अचूक माहिती तुम्हाला सांगत असतो मी नेहमी. आणि आज तुमच्यासाठी कासारी फाट्याचा प्लॉट आणलेला आहे, 1च किलोमीटर बाजूला. आणि तुम्हाला एवढं सांगून देतो मी, सांगायच्या अगोदर मला थोडंसं बघा, एक सबस्क्राईबचा बटन तुम्हाला वरती किंवा खाली दिसत असाल तर त्या सबस्क्राईबच्या बटनला दाबून घ्या आणि लाईक बटनला दाबवायला विसरू नका. तुम्हाला काय पैसे बिशे काय भरायची गरज नाही कुठं, आणि कुठं 1 रुपया पण द्यायची गरज नाही. आणि मला पण काही इकडं भेटत नाही पैसे फारसे. मी डायरेक्टली आजकाल लाईव्ह सुरू केलेले दिवसातून 2-3 वेळा वेगवेगळ्या प्लॉटबद्दल. आणि प्लॉट पण एवढे आहे आपल्याकडं की मी संपूर्ण महिनाभर पण रोजचे 10 पण व्हिडिओ बनवले ना तर ते प्लॉट संपणार नाही. एवढे प्लॉट, एवढी जागा आलेली आहे, लोकांची रिक्वेस्ट येऊ राहिलेली. आणि बरेचसे लोक मला कमेंट बॉक्समध्ये पण मेसेज करतात की सर आमची जागा, आमचा प्लॉट विकायचं आहे, कसं काय संपर्क करायचं आहे. तर मी माझा नंबर तुम्हाला सांगतो, मी 9028750499 हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. थेट तुम्ही मला व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क करू शकता. नंबर पुन्हा ऐका, 9028750499 हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. डायरेक्टली मला तुम्ही व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क करू शकता. जुनं घर किंवा जागा म्हणजे प्लॉट पुण्यामध्ये आहे, पुण्याच्या जवळ आहे. डायरेक्टली बरेचसे लोकांनी 2000 साली किंवा 2010 मध्ये 2022 मध्ये पण खरेदी केले असेल प्लॉट वगैरे, त्यांना पण उत्सुकता आहे की आम्हाला आता हे प्लॉट विकून दुसरीकडे घेऊ आणि जास्त घेऊ. हा, जास्त वरून मला एक आठवलं की बरेचसे मला व्हॉट्सअपला मेसेज येतात की 1 लाख रुपये एकरनी द्या, असं पण बरेचसे लोकांच्या माइंडमध्ये चालू असतं. मला हे सांगा की 1 लाख रुपये एकरनी कुठं आहे? महाराष्ट्रामध्ये कुठं आहे प्लॉट 1 लाख रुपये एकरनी? नाहीये. मंडळी, हे हसण्यासारखंच झालेले. काय मला शब्दच नाही बोलायला की 1 लाख रुपये एकर. अहो, 1 लाख रुपये गुंठा आहे आपल्याकडं, 1 लाख रुपये गुंठा. पण ते जे प्लॉट जे आहे ना, बघा, 2-4 प्लॉटची माहितीच घेऊन जाणार आहे तुम्ही इथून. आता हे जे 1 लाख रुपये गुंठा आहे ना प्लॉट, तर हे पुणे सोलापूर रोड, केडगाव चौफुला मोरगाव रोडवर हे प्लॉट आहे. 1 लाख रुपये गुंठा फक्त. आणि इकडं टर्म्स कंडिशन अशी आहे की डायरेक्टली आपल्याला 10 गुंठ्याचे प्लॉट खरेदी करायला लागणार आहे. 10 गुंठे खरेदी केलं तर तुमचा सेपरेट सातबारा, खरेदी खत हे सगळं आपल्याला भेटणार आहे डायरेक्टली. मी जे बोललो की सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत, हे सगळं. ओके, बरेचसे लोक मेसेज पण करू राहिलेले. आता हे जे 60 किलोमीटर येणं आणि 60 किलोमीटर जाणं, हा हे 1 लाख रुपये गुंठ्यानी जे आहे तर डायरेक्टली 10 गुंठे आपल्याला खरेदी करायला लागणार आहे. आणि शिवाय आपल्याला 1 लाख रुपये जे खरेदी खर्च 7-12 वगैरे असणार आहे ते नावावरती करायला आपल्याला द्यायला लागणार आहे. सगळे लीगल डॉक्युमेंटेशन होणार आहे. कोण बोलत असेल 1 लाख रुपये एकरनी देतो तर चुकीचं आहे. इथं जे आहे आपल्याकडं Pune Solapur road, Pune Solapur road, Kedgaon Chauphula Morgaon रोडच्या बिलकुल बाजूला हे गाव आहे. या गावामध्येच आपल्याला शेतीची जमीन 1 लाख रुपये गुंठ्यानी भेटू राहिलेली, पण डायरेक्टली 10 गुंठे आणि 10 गुंठे खरेदी करायला 11 लाख रुपये लागणार आहे, 1 लाख एक्स्ट्रा. पण ते ना पाहिजे आपल्याला, अजून थोडं कमी पाहिजे. त्याच्यात थोडंसं एक 2-3 किलोमीटर, एक 4 किलोमीटर आपण पुढं जाऊ तर 8 लाख रुपये, 8 लाखामध्ये डायरेक्टली 10 गुंठ्याचा प्लॉट आहे.
पण थोडंसं लोकेशन चेंज होणार आहे. त्या साईडला काही लोकवस्ती वगैरे नाहीये. इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणून तुम्ही करू शकता. पण हे 1 लाख रुपये गुंठ्याचे जे प्लॉट आहे, इथं लोकवस्ती आहे, शेती वगैरे आहे, गाव आहे. कारण की आपल्याला डायरेक्टली 11 लाख रुपये इकडे द्यायला लागणार आणि 8 लाख रुपये जे आहे, 8 लाख वाले जे आहे प्लॉट, तिकडं काही नाही भेटणार. डोंगरावरती नाहीये, टेबल टॉपच प्लॉट आहे आणि डायरेक्टली जे आहे 8 लाखामध्ये 10 गुंठे थेट खरेदी खत करून आपण देणार आहे. पण सगळ्यात महत्वाची टर्म कंडिशन ही आहे की तुम्ही आपल्या ऑफिसवरती येण्याच्या पूर्वी बघा आम्हाला संपर्क करा. हे 8 लाखामध्ये 10 गुंठे किंवा 11 लाखामध्ये 10 गुंठेचे प्लॉट, इथं 1500 रुपये खर्च येणार. येणं जाणं 120 किलोमीटर आहे. येणं जाणं जे आहे मंडळी, ताई दादा ऐका ऐका नीट, 120 किलोमीटर आहे आणि तुम्हाला 1500 रुपये गाडी भाडा जो असणार आहे, जे काय ते 1500 रुपये तुम्हाला द्यायला लागणार आहे. कारण की जाणं 60 येणं 60, संपूर्ण दिवसभर जे काय 6-7 तास लागणार आहे. मी जास्त का बोलतो टायमिंग माहिती का, तिकडे गेलं लेआउट वगैरे बघितलं त्याच्यामध्येच टाइम होऊन जातो, बरोबर ना. तर ह्यासाठी 1500 रुपये द्या, आपण मस्तपैकी एक पिकनिक सारखं होऊन जातो. आणि तुम्हाला जागा पसंत आली, तुम्ही टोकन दिलं, तुमच्या नावावरती हे प्लॉट झाले तर 1500 नाही, आमच्याकडून 2000 रुपये घ्या तुम्ही, कारण की तुम्ही भरोसा ठेवला होता. आणि हे का ठेवलं आम्ही की साहजिक आहे, एवढं खर्च आपण उचलू शकत नाही, लोक भराभर भराभर येतात, दोन दोन गाड्या काढायला लागतात, खर्च वाढतो सगळं, एकतर कमवत नाही आपण काय. ओके ओके, आता चला आपण जे कासारी फाटा आहे त्या प्लॉटवर वळू आपण. पुण्यामध्ये एकच कासारी फाटा नाहीये, पुणे नगर रोडचा, पुणे नगर रोड आपण चंदन नगर म्हणू, आपण वाघोली बोलू, आपण भीमा कोरेगाव बोलू शकतो, आपण सणसवाडी बोलू शकतो, आपण शिक्रापूर बोलू शकतो आपण. त्याच्याच बाजूला कासारी फाटा आहे, तिकडे 2 प्लॉट आहे. कासारी फाट्याच्या इथे 2 प्लॉट आहे. एक आहे जो 4 लाखांनी आपण लावलेला आहे, तर तो 3 किलोमीटर आतमध्ये आहे. त्याला खरेदी खत करण्यासाठी बघा, त्या प्लॉटला खरेदी खत करण्यासाठी 30,000 रुपये वरती द्यायला लागणार आहे. 30,000 रुपये, ओके, 30,000 रुपये तुम्ही दिले तर तुमचा खरेदी खत वगैरे 7-12 आपण करून देणार आहे.
हे कॅशचं झालं. ओके, तेव्हा तुम्हाला सुलभ हप्त्यामध्ये पाहिजे तर 1,30,000चा डाऊन पेमेंट असणार आहे. बाकीचं जे असणार आहे तुम्हाला EMI म्हणून. मंडळी 1 लाख कशाला भरतात? अहो 50% भरून टाका, 2,30,000 भरा, बाकीचा लवकरात लवकर मी बोलणार आहे की हप्ता फेडा. जिथं स्वस्त असतं तिथं काही नसतं, हे लक्षामध्ये ठेवा, डोक्यामध्ये ठेवा. जिथं स्वस्त असणार आहे तिकडं काहीच नसणार आहे, ते टाइमपास करणार आहे. बघा हे 5,30,000 वाले जे आहे 1 किलोमीटर कासारी फाट्याहून 1 किलोमीटर आहे. या प्लॉटमध्ये आपल्याला बघा एक स्वातंत्र्य बोरवेल कनेक्शन नाहीये, सार्वजनिक एक बोरवेल कनेक्शन दिलेले आहे. सगळ्या प्लॉटला नळाचे कनेक्शन दिलेलं आहे. प्लस इकडं रस्ते जे आहे 18 फुटाचे रस्ते, प्रत्येक प्लॉट समोर एक एक खांब लाईटीचं दिलेले, डीपी वगैरे आलेली आहे. आणि इथं जे आहे ड्रेनेज लाईन सुद्धा दिलेली 5,30,000 वाल्या प्लॉट कडं. ओके, ड्रेनेज लाईन सुद्धा दिलेली आहे. त्यानंतर आपली जशी खरेदी खत होणार आहे, सुलभ हप्त्यामध्ये असू द्या, कॅश असू द्या, डायरेक्टली आपली जी खरेदी खत होणार आहे तर आपल्याला ताबा पण दिलं जाईल. हे जे जे खरेदी खत वगैरे असणार आहे हे सामूहिक असणार आहे. 11 लोकांमध्ये खरेदी खत 7/12 वगैरे असणार आहे डायरेक्टली, आणि 11 लोकांमध्ये हे जर सगळं काय आपल्याला भेटणार आहे. अगदी तुम्ही 40 वर्षानंतर पण हे प्लॉट विकायला काढले तर काही प्रॉब्लेम नाही, कारण की संमतीपत्र दिलेलं असणार आहे. ओके, माझा नंबर पुन्हा घ्या तुम्ही, 9028750499 हा माझा नेहमीचा व्हॉट्सअपचा नंबर आहे. तुम्हाला 1 लाख रुपये गुंठेचे प्लॉट पाहिजे असेल 11 लाखामध्ये डायरेक्टली 10 गुंठे, किंवा 8 लाखामध्ये 10 गुंठे पाहिजे असेल, पुणे सोलापूर रोड, केडगाव चौफुला मोरगाव रोड या रस्त्यावरती पाहिजे असेल इन्व्हेस्टमेंट प्लॉट तर मला मेसेज करा तुम्ही. 1 लाख रुपये गुंठा किंवा 8 लाख रुपये 10 गुंठा, बरोबर ना. किंवा तुम्हाला 4,30,000 वाले प्लॉट पाहिजे असेल कासारी फाटेचे तर तो पण मेसेज करू शकता 4,30,000 किंवा 5,30,000चे तुम्ही सुद्धा मेसेज करू शकता. हे बघा काय काय लोक लिहितात, बघा तुमच्या समोर आहे लोक काय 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 लिहितात. आता मी काय बोलणार मंडळी, खूप कष्ट करून एक एक व्हिडिओ बनवतो मी. तब्येत खराब असली सुद्धा असू द्या तरी पण मी इथं येत राहतो. मी मॅसेज जे काय लोक करणारे आहेत विचार करून करा. मी काय पैसे वगैरे घेत नाही. ओके, चला मंडळी, तुम्हाला यायचं असेल या प्लॉटवरती तर मला थेट माझा नंबर दिलेला आहे 9028750499. थेट मला तुम्ही संपर्क करू शकता. मी कासिम शेख, जे बघता तेच Pune Property Views. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.